तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आहे गावाला, गावचं वातावरण आणि गाव इकडे हनुमान जयंतीचा मोठा प्रोग्राम आहे आणि या प्रोग्रामसाठी आलो आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज 21 रोजी हनुमान जयंती, हनुमान जयंती 23 तारखेला आहे, पण आजच्यापासून प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे. आणि आज रविवार 21 तारखेला आमच्याकडे आमच्या वाडीतील मुलांनी cricket सामन्यांचं आयोजन केलेलं आहे DPL धान लीग आणि हे सामने आज चालू झालेले आहेत. तर ह्या सामन्यांचा थोडक्यात माहिती देईन मी. गावच्या ठिकाणी cricket चे सामने म्हणजे मुलांसाठी खूप मोठं हे असतं आणि त्या हिशोबाने सामन्यांचं आयोजन झालेलं आहे. आमच्या वाडीतील सगळी मुलं आणि सगळी मंडळी म्हणजे एकत्र आहे करून मध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे पाहूया हे सामन्यांची पूर्ण काय दाखवणार.
नारळ, श्रीफल वगैरे सुरुवात करायची आहे.
इकडनं.
या इकडून, या इकडून, पुढे म्हणजे इकडे बाहेर.
स्पर्धेचा शुभारंभ होत आहे. आमच्या ग्रामीण मंडळाचे माजी अध्यक्ष श्री सन्माननीय संतोष शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ होत आहे.
जा जा. जा, त्या साईडला उभं राहा, त्या साईडला उभं राहा.
आणि स्पर्धेची सुरुवात करण्यासाठी मी विनंती करतो आमच्या मंडळाचे श्री रवींद्र चव्हाण आणि गणेश पोपले यांनी मैदानात जायचं आहे. गणेश पोपले आणि रवींद्र चव्हाण यांनी ओपनिंग करायचे आहे, नंतर स्पर्धेची सुरुवात होईल. गणपतीच्या मूर्तीचं पूजन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
चेंज करायला.
पायाजवळ चेंज करू आपण. पायाजवळ राहू दे, चालेल ना?
तिकडून जरा बघा.
जा, जा. हो, हे जा तिकडे.
ते राहू दे, चालेल. हाय, हाय. पूजा करा. फुल ठेवा एक तिथे. असं चालेल.
हां, फुल ठेवा. हा, नारळ ठेवा.
नारळ आणि
आहेत, आहेत, फुलं आहेत.
नारळ ठेवा. नारळ पण काढ बाबा.
हा, हा, केलेलं आहे सगळं.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. त्याचप्रमाणे दिव्यांग cricket असोसिएशनचे अध्यक्ष श्री सन्माननीय उपस्थित सुरेश जोशी. त्यानंतर आमच्या ग्रामीण मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय सहदेव गोरिवले यांनी पुढे यायचे दीपप्रज्वलनासाठी. धन्यवाद. अशा रीतीने दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. उद्घाटनाच्या
आपल्या संघ मालकाच्या मागे जाऊन उभं राहायचं आहे. पहिला संघ आहे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करत आहे सान्विका इलेव्हन. संघ मालक सचिन गोटल, कर्णधार सौरभ दुबे, जोरात. व्हाईस कॅप्टन रोशन चव्हाण, अनुज गोटल, नवनीत लोंढे, संदेश भोगे, सुनील कोसुरे, विनायक पांढरे, सौरभ गोरिवले, रमेश गोटल, राजेश भोगे, मंथन मर्चंडे. संघ दुसरा मराठा वॉरियर्स, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचे. संघ मालक दिलीप शिंदे, किशोर चव्हाण, कर्णधार सिद्धेश भोगे, यश शिंदे, व्हाईस कर्णधार मनीष गोरिवले, विजय पांढरे, मनोहर चव्हाण, शैलेश गोटल, नरेश भोगे, संदीप गोरिवले, श्रीकांत गोरिवले, मंगेश साळवी, रुपेश मार्कंडे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं संघाचं. तिसरा संघ आहे स्वराष्ट्र वॉरियर्स. कर्णधार प्रवीण दुबे, संघ मालक प्रवीण दुबे, कर्णधार किरण लोंढे, व्हाईस कर्णधार आकाश दुबे, राहुल दुबे, सिद्धेश गोटल, अभिनव लोंढे, सचिन पांढरे, जयेश गोटल, रमाकांत गोरिवले, अनिल साळवी, संदीप शिंदे, निखिल मर्चंडे.
पुढचा संघ आहे the Bajrang United. संघ मालक सूरज चव्हाण, कर्णधार तुषार दुबे, मंगेश गोरिवले, अनिल लोंढे, नवनीत पोस्टुरे, प्रथमेश रहाटे, व्हाईस कर्णधार प्रदीप होटल, अनंत साळवी, रोहित उसरे, रवींद्र गोरिवले, हर्ष साळवी, नीरज मर्चंडे. सर्वांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. पुढचा संघ आहे ARL fighters. संघ मालक रुपेश लोंढे, समीर पांढरे कर्णधार, शुभम पोस्टुरे, नरेश लोंढे व्हाईस कर्णधार, आयुष दुबे, रघुराम पोस्टुरे, नितेश चव्हाण, मनीष पांढरे, सचिन पांढरे, राहुल चव्हाण, श्रवण पांढरे, रितेश मर्चंडे. पुढचा संघ आहे SS 11. संघ मालक समीर गोरिवले, कर्णधार सुयश पोस्टुरे, व्हाईस कर्णधार महेश पटेल, किरण गोरिवले, निशांत लोंढे, विनायक दुबे, भरत रहाटे, सिद्धेश रहाटे, सतीश दुबे, अनिल लोंढे, निखिल साळवी, महेश मर्चंडे.
क्लोज जाऊ नाही ना, एक लाईनशीर असं घे, क्लोज जा.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
टॉस का बॉस, टॉस का बॉस, राहुल दुबले आणि सूरज चव्हाण, समीर गोरिवले.
अरे तिकडे नाही आहे बाबा, तिकडे जावा तुम्ही.
लाईन अप करू दे ना, मॅच आहे. तिकडे लाईन करा ना, लाईन अप करा असे.
आज कशा प्रकारे मैदानाची सुरुवात?
स्कोर कमिटी यांनी आपापली जागा घ्यायची.
काय वाटतंय?
जसं आपलं कंडिशन आहे,
स्कोरर, रन रेट स्कोरर आहेत महेश गोटल, मनीष गोरिवले, सुनील पोस्टुरे, अनिल लोंढे आणि राहुल दुबले.
ढगाळ आहे, बॉलरसाठी चांगलं राहील सुरुवातीला. आणि थोडं नरम कडक झालं, ऊन
ऑल इन वन स्कोरर आयुष दुबले, शैलेश गोटल, शुभम पोस्टुरे,
काय चेंजेस होण्याची शक्यता वाटते? कारण पावसाचं वातावरण दिसतंय आज.
बॉलरसाठी चांगलं.
सचिन गोटल आणि जयेश गोटल.
ऊन पडल्यावरती बॅट्समॅन.
बॉल अरेंजमेंट सचिन गोटल, भरत राहते आणि विजय पांढरे.
बॅटिंग चांगली.
बॉलर सुद्धा आपल्याकडे जरा फास्टर बॉलर आहे, तर फास्ट किंवा स्पिनसाठी मैदानाची कशी रूपरेषा असेल?
सुरुवातीचे दोन फास्ट बॉलरसाठी चांगलं.
स्कोररनी कॉमेडी बद्दल संपर्क साधायचा, ताबडतोब आपापली जागा घ्यायच्या.
पिच रिपोर्टसाठी आपल्याकडे होते तुषार दुबळे, यांनी आपल्याला आजच्या दिवसभरासाठी मैदानाची परिस्थिती कशी राहील याबद्दल थोडी
स्पर्धेचा शुभारंभ होत आहे. जय हनुमान cricket संघ दानकोली आयोजित DPL Dankoli premier league पर्व पहिले 2024 थोड्याच वेळात शुभारंभ होत आहे.
त्यांचा मी thank you म्हणतो त्यांना.
असलेले खेळाडू सुयश पुष्पे यांचा पुढचा चेंडू आणि सुंदर रित्या तटवला आहे. लॉंगॉनच्या दिशेनं एक धाव घेतली, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात आहेत. पाहूया किती धावा, दोन धावा घेतल्या आहेत, दोन धावा घेतल्या. धाव संख्या होते 3. एक अतिरिक्त धाव घेतलेली आहे. धावसंख्येत भर पडते, 4 होत्या धावा. पुढील चेंडू सुयश यांचा रोशन चव्हाण यांच्यासाठी. वाईड बॉलचा इशारा पंच तुषार दुबले यांचा. एक अतिरिक्त प्राईज. पुढील चेंडू आणि सुंदररित्या चटवलं, पाहूया आता. आणि कॅच आउट झालेले आहेत SS इलेव्हनचे, सॉरी, सानविका इलेव्हनचे कर्णधार रोशन चव्हाण.
आणि आता पुढे आपण कोणत्या प्रकारे तुम्ही आपल्या संघाची रणनीती आखणार आहे, याबद्दल प्रथमतः SS इलेव्हनचे कर्णधार सुयश पोस्टुरे यांनी जरा सविस्तर थोडंफार सांगावं.
आम्ही आता जशा प्रकारे खेळत होतो तशा प्रकारेच पुढे खेळत राहू. बस.
आणखी थोडं?
आणखी नाही, बस. दोनच शब्द.
ठीक आहे. तसेच ARL फायटर्सचे कर्णधार समित पांढरे, तुम्ही आपल्या पुढील स्ट्रॅटजीबद्दल काय सांगाल, ते जरा सांगा.
स्ट्रॅटजीबद्दल म्हणजे असं सांगायचं आहे की आमच्यासमोर जे जे संघ आहे आता खेळणारे, ते चारीच्या चारी मॅच जिंकलेले आहेत आणि त्यांच्यासमोर आम्ही चांगला प्रयत्न करू की परफॉर्मन्स द्यायचा.
धन्यवाद दोन्ही कर्णधारांचे.
मौजे दानकोली नवतरुण मंडळ यांच्यातर्फे सर्व देणगीदारांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत करतो.
जय हनुमान cricket संघाच्या एका शब्दावरती आम्हाला डोनेशनसाठी मदत करणारे श्री मनीष पांढरे, उन्मेषजी राजे आज उपस्थित नाही आहेत, तरीही रवींद्र अर्जुन मडचंडे यांच्याकडून एक मोलाचं सहकार्य मिळालं आणि आम्हाला त्यांनी स्वतःहूनही काही देणगी जाहीर केली. ती मनीष पांढरे यांच्याकडून आपल्याला 5000 रुपयाची देणगी मिळाले. त्यांचं मी जय मुंबई संघाचे कर्णधार गणेश लोंढे हे त्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करतील. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे.
पटेल.
श्री मनीष पांढरे यांनी कृपया आपला सन्मान करायचा. जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. एक मोलाचं सहकार्य केलं त्यांनी एका शब्दाखातर. मनीष पांढरे, धन्यवाद.
येतोय ना म्हणून वाकडा म्हणजे
तसेच श्री रवींद्र अर्जुन बचंडे यांच्याकडून हे 5000 रुपयाची देणगी आले. तर मी जय हनुमान cricket संघाचे प्लेयर जयेश गोटल यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आणि शाल श्रीफळ देऊन सन्मान करायचं. जय श्री रवींद्र अर्जुन बरचंडे यांचं जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व प्लेयर्सनी. श्री रवींद्र बरचंडे यांचा मान सन्मान होतो जयेश गोटल यांच्याकडून. अतिशय मोलाची अशी मदत आम्हाला त्यांच्याकडून मिळाली आहे आणि वारंवार अशी मदत मिळावी अशी अपेक्षा आम्ही ठेवतो. धन्यवाद. तसंच वाडीतील सर्व ग्रामस्थांनी आपल्याला खूप मोलाची मदत केलेली आहे. त्यांनी त्यांच्याही सर्वांचं पुष्प देऊन स्वागत करतो. श्री रवींद्र चव्हाण यांचं स्वागत करतील सुनील पोस्टुरे. महादेव राठे यांचं पुष्पगुच्छ स्वागत करून देतील संदेश पोपे.
श्री गणेश पोपे यांचं स्वागत करतील सौरभ गोरिवले. श्री सहदेव गोरिवले यांचं स्वागत करतील सचिन पांढरे.
धर धर.
हा, ये, ये.
सोड सोड. मागं, हो मग.
पांढरे दोन. जोरदार टाळ्या वाजवायचे. गंगाराम गोटल यांचं स्वागत करतील संदीप गोरिवले. गंगाराम भाऊ, गंगाराम लोंढे. गोटल बोलले? सॉरी. तेच करत. श्री संतोष शिंदे यांनी यायचं आहे, त्यांचं स्वागत करते समीर गोरिवले. श्री भागोजी पांढरे, मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष यांचे स्वागत करतील सुनील लोंढे. भागोजी पांढरे. सुरेश पांढरे यांनी स्टेजवरती यायचं आहे, त्यांचं स्वागत करतील अनिल लोंढे. श्री सतीश दुबे यांनी मंचावरती यायचं आहे. नवनीत लोंढे स्वागत करतील श्री सतीश दुबे यांचं. अनंत दुबे यांनी कृपया मंचावरती यायचं आहे, त्यांचं स्वागत करतील प्रदीप गोटल. तुकाराम दुबे कुठे असतील त्यांनी यायचं आहे कृपया स्टेजवरती.
व्हिडिओ येते, फोटो.
विकास चव्हाण यांचं स्वागत करतील विनय पांढरे. रघुनाथ गोरिवले यांनी कृपया स्टेजवरती यायचं आहे.
करतील पुष्पगुच्छ देऊन. सीताराम गोटल, तुकाराम दुबे यांनी कृपया स्टेजवरती यायचं आहे. विनय दुबे कृपया स्टेजवरती यायचं आहे. विनय दुबे, राजेश भुपे कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. अनंत तुषार त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. संदीप गोरेले कृपया आपण पुढे यायचं आहे. त्यांचे स्वागत करतील. विनोद दुबे यांचे स्वागत करतील. जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. राजेश भोपे, संदीप गोरेले यांनी पुढे यायचं, त्यांचे स्वागत करतील समीर गोरेले. राजेश भोपे, सुनील भोसले यांनी कृपया पुढे यायचं, त्यांचे स्वागत करतील मंगेश लोंढे. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. तुकाराम दुबे यांचं स्वागत करतील रवींद्र चव्हाण. मनीष पांढरे यांचे स्वागत करतील. जयेश गोटल यांचं स्वागत करते सुनील लोंढे पुष्पगुच्छ देऊन. रवींद्र गोरिवले यांनी पुढे गोपे यांचे स्वागत करतील. प्रदीप गोटल कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. त्यांचे पुष्पगुच्छ स्वागत करून देतील. सुनील लोंढे यांनी कृपया स्टेजवरती यायचं आहे. त्यांचं स्वागत करतील पार्थ. जयेंद्र चव्हाण पुन्हा स्टेजवरती यायचं आहे. जयेंद्र चव्हाण. गंगाराम गोटल कुठे असेल त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. गंगाराम गोटल. तोपर्यंत किरण गोरेले यांचा सत्कार करतील जयेश गोटल. संदीप शिंदे कुठे असेल त्यांनी स्टेजवरती यायचं. संदीप शिंदे.
गणू धोंडे यांचा सत्कार करतील. पाच. जोरदार टाळ्या वाजवायचं. शांताराम चव्हाण कुठे असतील तरी स्टेजवरती यायचं.